आणि इतकी उष्णता आहे आणि त्या शोरूममधल्या त्या माकडाला बघून इतकं वाईट वाटलं मंडळी की आम्ही वन विभागाला कळवण्याचा खूप प्रयत्न केला, ह्याला सांग त्याला सांग, पण कोणच आलं नाही बघा. ते पुढे येऊन बसलंय. <laughs> मला का बोलेना.
तुम्ही त्याला भावच द्यायना त्याच्यामुळे.
घे रे घे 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 घे. गाडी नेली आतमध्ये, आतमध्ये गॅरेज आहे. बघू आता काय होतंय. मंडळी राहुरीमध्ये आलो आणि आमची गाडीच बंद पडली. स्टँडच्या पुढे गेलो, ॲक्सिस बँकेत जायचं होतं म्हणून. आत्ता आणली इथं नगर मनमाड हायवेला होंडा शोरूमला. काय झालंय काय माहीत नाही, काही गोष्टींना मुहूर्त नसतो. असंच झालं. म्हटलं चला आता आज बरीच कामं होती बँकेमध्ये, तेवढी करून घेऊ. सेतू ऑफिसला जायचं होतं, पण सगळा गोंधळ झालाय. तर टेम्पोत घालून आणलंय ते गाडीला. आता
बघ,
आणि काय काय आणलं? शॅम्पू तिथून
शॅम्पू पहिलाच घेतलं. काय नाही आणलं बाबा मी.
मी ते तिथं उचलून आणलं काय?
काय आणलं?
ते पुढे येऊन बसलंय. <laughs> मला का बोलेना.
तुम्ही त्याला भावच द्यायना त्याच्यामुळे.
घे रे घे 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 घे.
हो. हा हा मिळालं. गरम झाली ती.
मग आणलं. थंड असलं
फरशी मध्ये ती गरम झाली.
तिला गॉगल घाल.
कोणता कोणता तुला बसणार आहे का?
इथं होता ना माझ्याकडे गॉगलच आहे.
आता मशीन झाली लाडत
हे ताटली गल्लास काय जेलमध्ये गेलता काय?
ठीक आहे.
सोडल्यावर याला सत्कार करून पाठवलंय कपडे बिपडे घेऊन. हा काय कायच असते त्या गोळ्या? हेअर हेअरमेट हेअरमेट आहे ना.
ये हो.
किती आणले ग? एक दोन तीन चार. तिकडं काय पलीकडं?
हे पहिल्या वालीच, हे दुसऱ्या वालीच,
<laughs>
हे आत्ताच्या वालीच.
हे पण आणलं का नवीन?
हो,
केवढंच होतं रे?
साडेसहा हजार.
बा मंडळी साडेसहा हजाराचं बड्डेला गिफ्ट दिलेलं त्याच्या मैत्रिणींनी बरं का.
चल मग.
ह्याची एक गोटी फिरली गावाला
मस्त कलर आणलेत नाही ना?
हा.
फॉर्मल
डार्क पाहिजेत बाप्पू लय ते आता दिसतात व्हिडिओमध्ये डार्क,
फॉर्मल
याच्यात याचा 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 कलर उठून दिसणार.
पण समक्ष असे थोडे फिक्के आहेत. ब्लॅक कलर भारी दिसतो त्याला.
सगळं
बायका सुद्धा नेत नाही रे जाताना, एवढं एवढं सामान घेऊन जातोय.
लागतं.
बघ ना.
ते पाय ते पाय, ती म्हणती मला का नाही आणलं, एकट्यालाच घेऊन आला.
वासले पाहिजे कपड्यांचा नवे.
ते बघ ते कुठे गेलं दुसरा.
नाही विचारायचं कसं.
ते गरम हो राहिलं बाबा, सगळा कूलरचा आवाजच आवाज.
त्या बॅगेत टाकलं.
मी आमची आमची चेन काढून.
तुमचा विश्वास नाही बसणार, पण हे सगळं जेवढं दिसतंय ना तुम्हाला, हे कॉफीचे प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये बरंच मॉइश्चरायझर, स्क्रब, म्हणजे मी तर फेस सिरम, लोशन आणि स्प्रे, काय काय इतकं सगळं हे मुलाचं आहे बरं का. एवढा अमाप खर्च करतोय.
पुरींचे कपडे भेटत नाही दहा वाजता.
काय काय आणलं ग
नाही जाऊ तुम्हाला काय नाही.
आम्हाला? काय काय आणलं बघू काय
कमाल त्याने पाचशे आणलं.
पिशवी आणली.
आम्हाला आणलं भाजीच पार्सल. याच्यात काय पाय बरं. ही अख्ख्या माझ्या पैशाचा चुराडा करून आणला मेला.
ती शर्ट शर्ट आहे.
म्हणजे माझे पैसेच नव्हते, तुझे पैसे होते सगळे.
माझे अख्खे पंचवीस तीस हजार रुपये घेऊन पळून गेला तू, ऐश करून आलाय.
पळून गेला माघारी कसं काय आलो मग?
मग पैसे उडवलो काय शेवटी घराशिवाय पर.
जीन्स आणली.
हो केवढ्याचा एक होती शर्ट.
हा पैसा लागून माघारी गेलो.
तुझं म्हटलं ना दोन ती एकच जीन्स आणली.
हाय का जीन्स?
<laughs> एकच सांगणार तीन तीन चार चार शर्ट आहे.
मग तुला म्हणलं की दोन तीन शर्ट आणि एक जीन्स.
यांना काय आणलं मंडूला बबडीला?
अयो.
यांना काही चेन आणली.
आत्ता मुलीचं जेवण चाललंय रात्रीचे बारा वाजता, कारण मुलगा आला चिकन घेऊन अकरा वाजता. त्या दोघांनाही चिकन खायचं होतं. तिचं चाललंय निवांत, त्याचं जेवण अगोदरच झालेलं होतं. तर आत्ता मुलीचं जेवण झालंय. आता ती किचनमध्ये दिसते बघा पाठीमागं. आणि तिला म्हटलं किचन तरी आवर, आता नंतर भांडे घासते. तर जेवण वगैरे करून तिला किचन आवरेपर्यंत साडेबारा झाले. ते साडेबारा नंतर मी भांडी घासली. पण असला अवतार झालाय आज तर माझा, गरमीनं इतकं हैराण झालंय.
आता जेवण केल्यानंतर साडेबाराला मुलगा आता मित्राच्या घरी झोपायला चालला, कारण घरात एवढं गरम होतंय की ती कूलरला सुद्धा काही दाद देई नाही, इतकी कूलरची सुद्धा हवा गरम येते. आणि बघा शेंगा खाऊन कशी टरफरं जागेवरच ठेवली. आणि आता बंडू बबडीला कॅट फूड आणतोय, त्यामुळे खरं तर चिकन असो अंडी असो ते एवढा त्रास देत नाहीये. खोड्या करतात ते, पण असं पहिल्या इतकं त्रास देत नाहीये. तर आमचं बघा शेंगा खाऊन टरफरं तशीच ठेवली आहे. आणि भुईमुगाच्या शेंगा मला इतक्या आवडतात, म्हणजे त्याला काही मापच नाहीये. मंडईत जर मी गेले तर सगळ्यात अगोदर शोधत असेल तर त्या भुईमुगाच्या शेंगा. आता मुलीला म्हटलं बाबा तू सगळं आवरून घे, ती गेली आता किचनमध्ये आवरायला. सध्या वातावरण इतकी उष्णता वाढलेली आहे की कूलरचा तर काहीच उपयोग होईना असंच वाटायला लागलेलं आहे. आणि आता दुपारचं निघालोय आम्ही राहुरीला, बँकेमध्ये सेतूमध्ये जरा काम आहे, तर आवरून आता निघालोय. आपले बंडू बबडी बघा खूप आगाव झालेत, इतकी गरमी आहे ना ती कूलर पासून हलतच नाही अजिबात. बघा एवढे असे गुबदुले गुबदुले गुबगुबीत झालेत कॅट फूड खाऊन, आणि असे निवांत बघा शेजारी शेजारी झोपतात अजून पण, खूप जीव आहे त्यांचा एकमेकांसोबत. माकड सुद्धा बघा झाडाच्या सावलीला कसं बसलंय निवांत. हे बघा हा रोड आहे तो नगर मनमाड हायवे. आता गाडी नेली आतमध्ये, आतमध्ये गॅरेज आहे. बघू आता काय होतंय, नाही तर रिक्षाने परत आता रिटर्न घरी जावं लागतंय. तर बघा इथं सहज लक्ष गेलं माझं, तर झाडावर माकड बसलंय. मंडळी राहुरीमध्ये आलो आणि आमची गाडीच बंद पडली. स्टँडच्या पुढे गेलो, ॲक्सिस बँकेत जायचं होतं म्हणून. आत्ता आणली इथं नगर मनमाड हायवेला होंडा शोरूमला. काय झालंय काय माहीत नाही, काही गोष्टींना मुहूर्त नसतो. असंच झालं, म्हटलं चला आता आज बरीच कामं होती बँकेमध्ये, तेवढी करून घेऊ. सेतू ऑफिसला जायचं होतं, पण सगळा गोंधळ झालाय. तर टेम्पोत घालून आणलंय ते गाडीला आता. चला आता बाहेर खूप गरम होतंय, जरा बाकडावर बसूया. माकड बघा अगदी आमच्या जवळ येऊन बसलंय. तहान लागली असेल बहुतेक याला, निवांत बसलंय.
बघा किती जवळ माकडी. ताण लागली म्हणून आले ते खाली. आमची गाडी आता नीट व्हायला बराच वेळ आहे, त्यांनी वेटिंगला आहे. अजून तीन चार गाड्या आहेत आणि त्या झाल्यानंतरच ते म्हटले की चेक केल्यानंतर सांगतो, तरी पाच वाजता ते सांगायला. म्हणून आता बसलोय. तेव्हा इथं होंडा शोरूम आहे नगर मनमाड हायवेला. मला अक्षरशः त्या शोरूममध्ये बसून बसून झोप यायला लागली. मुलाला म्हटलं बाबा तू थांब, मी जाते घरी. त्याने मला जाताना रस पाजला आणि मग मला रिक्षा करून मी आता घरी निघालेली आहे. आले एकदाची आता घरी चालले रस्त्याने, घर जवळ आले. येता येता म्हणलं आता दूध घ्यावं, बंडू बबडीला दूध लागतं, एवढं नाही लागत, थोडंसं लागतं, पण चहाला त्याला. आणि इतकी उष्णता आहे आणि त्या शोरूममधल्या त्या माकडाला बघून इतकं वाईट वाटलं मंडळी की आम्ही वन विभागाला कळवण्याचा खूप प्रयत्न केला, ह्याला सांग त्याला सांग, पण कोणच आलं नाही बघा. आले आता मुलगा थांबला शोरूममध्ये, मला दिलं त्याने गाडीमध्ये बसून. आता पोहोचले मी. कुत्री आता डोक्यावर घेतले म्हणून कुत्री लागली भुंकायला. हो हो आले घरी. तुमचा विश्वास नाही बसणार, पण हे सगळं जेवढं दिसतंय ना तुम्हाला, हे कॉफीचे प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये बरंच मॉइश्चरायझर, स्क्रब, म्हणजे मी तर फेस सिरम, लोशन आणि स्प्रे, काय काय इतकं सगळं हे मुलाचं आहे बरं का. एवढा अमाप खर्च करतोय, त्याला काही माप नाही आहे. इथंच नाही बघा, काय काय लावतोय. बाथरूममध्ये तेवढेच शॅम्पू पडलेले, इथं पण एवढं आणि हॉलमध्ये पण अजून काय काय आहे. त्याच्या आयुष्यात कधी मला माहीत पण नाही, यांची नावं लवकर घेतासुद्धा येत नाही. कॉफीचे जास्त प्रोडक्ट आहेत हे. बॉडी स्क्रब, कॉफी मॉइश्चर हे त्याचंच आहे. बरंच काय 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 बाबा, सगळे स्प्रे. चला तुम्हाला पुढं पण दाखवते काय काय आहे. अशा पद्धतीचे शॅम्पू, कंडिशनर कधी बघितले होते का तुम्ही? हा पण शॅम्पू आहे, हा पण शॅम्पू आहे. हे नाही माहिती मला, मी कधी बघत पण नाही. फेस वॉश, हे फेस स्क्रब. मला तर हे झाकणसुद्धा खोलता येत नव्हतं, काय सांगायचं, एवढा हशा झाला होता त्यावरून. कसं खोलायचं, मी त्याला दाबायचं, दाबत पण नसायचं. <laughs> कसं खोलायचं त्यानेच खोलून दिलं होतं मग मला. आयुष्यामध्ये कधी असले प्रोडक्ट चेहऱ्यावर लावले नाही बाबा मी एवढ्या वर्षात. काय जे केलं असेल ते फक्त आयुर्वेदिक उपचार.